नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं पुन्हा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यसेवेची जाहिरात आलेली आहे आणि ह्या राज्यसेवेच्या जाहिरातीचा जो व्हिडिओ आहे तो मी बनवलेला आहे, सगळ्यांनी तो व्हिडिओ बघितलेला सुद्धा असेल. आता ही राज्यसेवेची परीक्षा आहे, याचा Syllabus काय आहे नेमका, जी 24 एप्रिलला पूर्व परीक्षा होणार आहे त्याचा Syllabus जर आपल्याला माहिती असेल तर आपण व्यवस्थित प्रिपरेशन करू शकतो आणि परीक्षा देऊ शकतो आणि क्रॅक करू शकतो. पण Syllabusच माहिती नसेल तर काय, तर जो हा Syllabus आहे मराठीमध्ये तुम्हाला मी संपूर्ण डिटेलमध्ये Syllabus दाखवतो, त्यानुसार तुम्ही अभ्यास करायचा आहे. कारण विद्यार्थ्यांचे असे असे प्रश्न असतात तर विचारू नका. एका मुलीने प्रश्न केला मला, सर हे राज्यसेवा MPSC आणि कंबाईन काय, तिघं काय म्हणे, नेमकं काय आहे? बघा नेमकं काय आहे. काही काहींना असं वाटतं की तलाठी MPSC एकच आहे, काहींना असं वाटतं ते राज्यसेवा आणि डेप्युटी कलेक्टर ते वेगळं आहे, काहींना असं वाटतं MPSC काहीतरी वेगळं आहे. हे मित्रांनो, याचे अनेक व्हिडिओ मी बनवलेले आहे यूट्यूबवरती, अनेक बारीक बारीक फार भारी व्हिडिओ बनवलेले आहे, ते तुम्ही बघा, अडचण काही येणार नाही. राज्यसेवा म्हणजे काय त्या दिवशी संपूर्ण सांगितलेलं आहे, याच्या आधीचाच व्हिडिओ आहे तो तुम्ही आणखी बघायचा आहे. आता आपल्याला Syllabusबद्दल चर्चा करायची आहे की काय नेमका Syllabus आहे राज्यसेवेचा, त्याच्यावरती आपण चर्चा करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे तर समजेल, अन्यथा होतं काय, सगळा व्हिडिओ बघता त्याच्यात मी सगळं सांगतो आणि त्यानंतर विचारता सर मग मी शेवटच्या वर्षाला आहे, मला परीक्षा देता येईल का, असे अनेक प्रश्न असतात. थोडा अवघड आहे समस्या, परंतु आता करणार तरी काय. तर बघा, स्टेट सर्व्हिसेस प्रिलियम एक्झामिनेशन, राज्यसेवा पूर्व परीक्षा. आता याचे दोन पेपर असतात. पहिला पेपर जो आहे अनिवार्य आणि दुसरा पेपर आहे तो पण अनिवार्य आहे. दोन पेपर आहे, दोन पेपर. आता हा जो पहिला पेपर आहे याचे 100 प्रश्न आणि दुसऱ्या पेपरचे प्रश्न आहे 80 प्रश्न, 80. इथे 200 गुण दिलेले आहे, म्हणजे साहजिक आहे एका प्रश्नाला 2 गुण म्हणून 200, आणि इथे पण 200 दिलेले म्हणजे किती, एका प्रश्नाला 2.5 गुण म्हणजे 80चे झाले तुमचे 200. कालावधी आहे 2 तास, दोघांना 2-2 तास. दर्जा आहे पदवी आणि इथे दिलेला आहे ते सांगतो तुम्हाला मी काय आहे. माध्यम आहे मराठी आणि इंग्रजी, दोघांचा आहे MCQ. MCQ बघा, आता एका दिवसामध्ये पूर्वपरीक्षा होते, सकाळचा एक पेपर असतो आणि एक दुपारी पेपर असतो, मध्ये 3 तासाचा गॅप असतो. आता हा पहिला जो पेपर आहे हा GSचा पेपर आहे, GS, आणि दुसरा पेपर आहे CSAT, civil services aptitude test, हा पेपर आहे CSATचा पेपर. म्हणजे कळालं, पूर्वपरीक्षेचे दोन पेपर आहे, पहिला पेपर दुसरा पेपर दोन्ही कंपल्सरी आहे. परंतु आता काय केलेलं आहे बघा इथे टीप, सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 2 म्हणजे CSAT हा अर्हतांकारी म्हणजे क्वालिफाईंग असून अर्हता प्राप्त करण्यासाठी किमान 33% गुण मिळवणे आवश्यक राहील. या पेपरमध्ये किमान 33% गुण प्राप्त करणारे उमेदवारांची पेपर क्रमांक 1 मधील गुणांच्या आधारे राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. म्हणजे कळालं का, जो सेकंड पेपर आहे CSAT तो क्वालिफाईंग पेपर आहे, त्याच्यात फक्त 33% गुण तुम्हाला मिळवायचे आहे. म्हणजे 200 पैकी फक्त 66 मार्क तुम्हाला मिळवायचे आहे. 66 मार्क 200 पैकी एवढे मिळाले म्हणजे तुम्ही क्वालिफाय झाले. मग त्याच्यात तुम्हाला 200 पैकी 200 असेल तरी काही फरक पडत नाही, काही उपयोग नाही, हे क्वालिफाय. आणि त्यानंतर काय होणार, हे 200 मार्क जे आहे यांच्यापैकी तुमचं मेरिट लागणार पूर्व परीक्षेचं, आणि 200 पैकी तुम्हाला किती आहे त्यानुसार तुम्हाला मुख्य परीक्षा देता येणार. 400 पैकी नाही तर 200 पैकी. आणि अजून 2024 मध्ये याची मुख्य परीक्षा MCQ आहे, ऑब्जेक्टिव्ह डिस्क्रिप्टिव्ह नाही, हे लक्षात ठेवा. 2025 मध्ये होणार आहे. समजलं सगळ्यांना? महत्त्वाचा पहिला पेपर आहे, दुसरा पेपर क्वालिफाईंग पेपर आहे, त्याच्यामुळे काही जास्त टेन्शन घेण्याचं काम नाही. नकारात्मक गुणदान पेपर क्रमांक 1 करिता व पेपर क्रमांक 2 डिसिजन मेकिंग अँड प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचे प्रश्न वगळून उर्वरित प्रश्नांकरिता नकारात्मक गुणपद्धती असेल, नकारात्मक गुणपद्धती 1:4 असेल. डिसिजन मेकिंग म्हणजे हा जो पेपर आहे CSATचा पेपर मित्रांनो, CSATच्या पेपरमध्ये जे डिसिजन मेकिंग आहे आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आहे ते असतात एकूण तुमचे 5 प्रश्न. मग त्या 5 प्रश्नामध्ये डिसिजन मेकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंगमध्ये याच्यामध्ये ह्या 5 प्रश्नामध्ये जे प्रश्न आहे डिसिजन मेकिंगचे त्यांना निगेटिव्ह मार्किंग नाही. मग तिथे तुम्ही सगळे प्रश्न सोडू शकतात, चांगले मार्क तुम्हाला मिळतात, चांगले मार्क एकदम, तिथे निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नाही. अंडरस्टँड? चालेल, चला पुढे बघू काय काय आहे ते. प्रत्येक चुकीच्या गुणांकरती इथे तुम्हाला सांगितलं मी निगेटिव्हचा रेशो आहे, 1:4 निगेटिव्हचा रेशो आहे. बाकीच्या गोष्टी तुम्हाला इथे मी बोलून दाखवलेल्या आहे. बाकीच्या गोष्टी फक्त जे CSAT आहे त्याचं तुम्हाला मी एक सांगतो कशा पद्धतीने. CSATला 80 प्रश्न, त्या 80 प्रश्नापैकी 50 प्रश्न जे आहे ते पॅसेज आहे, 25 प्रश्न जे आहे ते बुद्धिमत्ता चाचणीचे आहे आणि 5 प्रश्न जे आहे ते डिसिजन मेकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्विंग, म्हणजे तुमचे झाले एकूण 80 प्रश्न. हे पॅसेज, गणित आणि बुद्धिमत्ता आणि त्यानंतर 5 प्रश्न तुमचे आहे डिसिजन मेकिंगचे. याला निगेटिव्ह मार्किंग नाही, यांना निगेटिव्ह मार्किंग आहे. अंडरस्टँड? तर ही गोष्ट तुम्हाला समजणं काय आहे आवश्यक आहे. चल इथे पुढे बघूया काही मुद्दे महत्त्वाचे आहे का. तर बघा हा पेपर क्रमांक जो पहिला आहे त्या पेपर क्रमांक अभ्यासक्रम बघा, पेपर क्रमांकामध्ये 7 मुद्दे आहेत. ते कोणते कोणते मुद्दे आहेत ते बघूया आपण. 7 मुद्दे. पहिला बघा, राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या चालू घडामोडी, म्हणजे चालू घडामोडी, भारताचा इतिहास, भारतीय राष्ट्रीय चळवळ, महाराष्ट्राचा म्हणजे भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, आणि याच्यामध्ये आणखी बाकी बघा तुम्ही आधुनिक इतिहास, प्राचीन इतिहास सुद्धा आहे. महाराष्ट्राचा, भारत व जगाचा भूगोल बघा, याच्यात तिन्ही भूगोल आहे, महाराष्ट्र भूगोल, भारत भूगोल, जग भूगोल.
भारत व महाराष्ट्र राज्यशास्त्र, पॉलिटी, कॉन्स्टिट्यूशन, इंडियन कॉन्स्टिट्यूशन आणि पंचायत राज संपूर्ण. आर्थिक व सामाजिक शाश्वत विकास दारिद्र्य, ओके, इकॉनॉमिक्स, अर्थशास्त्र. नंतर बघा पर्यावरण परिस्थितिकी, इकोलॉजी, बायोडायव्हर्सिटी, नंतर क्लायमेट, सर्वसाधारण प्रश्न यावरील आहे. आणि त्यानंतर सामान्य विज्ञान म्हणजे आपलं general science, science and technology हे सब्जेक्ट आहे. कंबाईनला सुद्धा हे सब्जेक्ट आहे. हे आहे आपले 200 गुण म्हणजे 100 प्रश्न, पहिला पेपर, फर्स्ट पेपर. बघा इथे पेपर 1 200 गुण. त्यानंतर आता आपण CSATचं बघू कशा पद्धतीने हा Syllabus आहे राज्यसेवेचा. CSATचं बघा, हे CSAT paper 2 आकलन, तुम्हाला मी जे सांगितले त्याच पद्धतीने आहे. आकलन, संवाद कौशल्य, आंतरिक वैयक्तिक कौशल्य, तर्कशुद्ध तर्क तेच आहे, बाकी काही नाही. मी तुम्हाला जे सांगितलं 80 प्रश्न तशा पद्धतीने. बघा हा CSATचा पेपर आहे, क्वालिफाईंग पेपर. पहिल्या पेपरवरती आपले मार्क ठरणार आहे आणि आपण मुख्य परीक्षेला जाणार की नाही ते ठरणार आहे. अशा पद्धतीने याचा आहे Syllabus. आता ही Syllabus जो आहे तो आपल्या Telegram चॅनलला मी टाकलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक आहे, चॅनल जॉईन करा म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथे समजतील. मित्रांनो जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनाही याची माहिती मिळेल आणि राज्यसेवा क्रॅक करायला त्यांना मदत होईल. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं म्हणून सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. Thank you very much.